Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे नाशिक सिविल हॉस्पिटल येथे आमरण उपोषण. नाशिक कलेक्टर ऑफिस या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांनी आदेशाने समाजाच्या काही मागण्या घेऊन उपोषण करण्यात येत आहे. त्यामध्ये समाजाच्या काही मागण्या घेऊन हे उपोषण करण्यात आलेले आहे. त्यामध्ये पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेत राहतो ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी. तसेच पूर्वीपासून दलित व आदिवासी समाज जी जागा कसत आहे ती जागा त्यांच्या नावावरती करण्यात यावी. अनुसूचित जमाती बजेट कायदा लवकरात लवकर लागू करण्यात यावा व खादी ग्रामोद्योग, जिल्हा उद्योग केंद्र, आदिवासी विकास भवन, समाज कल्याण यामधून येणाऱ्या सवलतींमध्ये बेरोजगार मुलामुलींसाठी प्राधान्य देण्यात यावे. या मुद्द्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ ए पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले हे उपोषणासाठी नाशिक सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी बसलेले आहेत. तरी याची दखल संबंधित प्रशासनाने घेण्यात यावी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे उपोषणाला महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.